प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तेच पोहू शकतात, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तेच पोहू शकतात ज्यांचे निर्णय ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते. नमस्कार, मी श्रुती तांदळे. आज महात्मा फुले यांची जयंतीनिमित्त मी दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई व वडिलांचे नाव गोविंदराव होते. त्यांनी पुण्यात पहिल्यांदा त्यांच्या पत्नी साक्षर करून पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा खोलली. जेव्हा मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता, मुलींना शिकायला शाळा नव्हती, तेव्हा महात्मा फुले यांनी पुण्यात पहिली शाळा खोलली. महात्मा फुले यांच्या पत्नीचे नाव सावित्रीबाई फुले असे होते. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. सातारा जिल्ह्यामधून पुणे येथे महात्मा फुले हे फुले विकायचे म्हणून त्यांचे आडनाव फुले असे पडले. महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ लिहिला. तो खूप प्रसिद्ध आहे. तो खूप प्रसिद्ध आहे. महात्मा फुले 63 वर्षांचे असताना 28 नोव्हेंबर 1890 रोजी त्यांचे पुण्यात निधन झाले. विद्या ही एक संपत्ती आहे, हिला कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. विद्या ही एक संपत्ती आहे, हिला कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. जाता जाता एवढेच बोलून जाते. विद्येविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना मती गेली, मतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. धन्यवाद.